शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आज शेतकऱ्यांविषयी घडामोडी, कोणती नवीन बातमी आली आहे शेतकऱ्यांविषयी, त्यासंबंधित संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बातमी आहे, दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी हवेत पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, सोयगाव तालुक्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव. चाळीस हजार सहाशे दोन हेक्टरचे नुकसान, बागायतदार क्षेत्र वगळले, शून्य ते दोन हेक्टरचे क्षेत्र अधिक. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी बातमी आहे, पांढरी स्ट्रॉबेरी सहा पट देते उत्पन्न. पहिलाच प्रयोग, वाई तालुक्यातील युवा शेतकऱ्याची कमाल. देशातील पहिलाच प्रयोग वाईत, वाईमध्ये नागपूर सातारामध्ये वाईमधील हा पहिलाच प्रयोग आहे. शेतकरी भाऊ, हरभरा बहरला, घाटे सांभाळा, अळीचा प्रादुर्भाव, कृषी विभागाने माहिती देणे गरजेचे. कापसासंदर्भात बातमी आहे, गल्ले बोरगाव परिसरात दोनच वेचणीत कापसाच्या पराट्या, अनेक ठिकाणी खर्चाचा अनेक ठिकाणी खर्चही निघाला नाही, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. कपाशीचा एकरी खर्च आहे शेतकरी मित्रांनो तेहतीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, ही घटना ही बातमी आहे छत्रपती संभाजीनगर. आणि दुसरी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कर्जासाठी कोणाचेही जमीनदार घेताना काळजी घ्या, तुम्हाला बसू शकतो फटका. कर्जाच्या परतफेडीची ऐपत पाहूनच व्हा जामीनदार, नाहीतर बसू शकतो असा फटका. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या ठळक घडामोडी. नवीन अपडेट आल्यास आपण शेतकऱ्यांविषयी नवीन नवीन batmya देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.